मनसे अध्यक्ष राज ठाकरे लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज कल्याण दौरा करणार आहेत. सोमवारी कल्याणमध्ये राज ठाकरेंची मनसे पदाधिकाऱ्यांसोबत बैठक पार पडली आणि त्यानंतर हा दौरा आखण्यात आला. कल्याणमध्ये त्यांची पत्रकार परिषदही होणार आहे. पुण्यातले मनसेचे नेते वसंत मोरेंच्या व्हॉट्सअप स्टेटसवरून पुन्हा एकदा जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या स्टेटसमध्ये त्यांनी कुणासाठी कितीही करा, वेळ आली की फणा काढतातच, पण मी पट्टीचा गारुडी आहे असं म्हटलंय. त्यामुळे हा मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना इशारा आहे की काय अशी चर्चा आता सुरू झाली आहे. लोकसभा निवडणूक तोंडावर भिवंडीतील भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. यामध्ये भाजप ग्रामीण निवडणूक प्रमुख दशरथ पाटील तसंच जिल्हा सरचिटणीस धनवीर पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा समावेश आहे. मातोश्रीवर उद्धव ठाकरे उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश झाला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
यांची गुप्त भेट झाली. फडणवीस आणि पंकजा यांच्यामध्ये मंगळवारी रात्री गुप्त भेट झाली. राज्यसभेच्या उमेदवारीसाठी पंकजा मुंडे यांचं नाव सध्या चर्चेत आहे आणि त्यासाठी फडणवीस पंकजा भेट झाल्याची माहिती कळतेय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या घराणेशाहीवर मित्रपक्ष भाजपनं हल्ला चढवला. सगळी पदं तुम्हाला तुमच्या घरात कशाला हवी आहेत असा सवाल भाजपचे राज्य उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी केला. रायगडच्या पालीमध्ये भाजपच्या मेळाव्यात ते बोलत होते.
चर्चा आहे, या संदर्भात आपला विरोध राहणार आहे का की त्यांना उमेदवारी मिळायला नको?
महायुतीचे मंत्री संजय राठोड यांना आधी विरोध होता आणि पुढेही राहील असं भाजप महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ म्हणाल्या. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून संजय राठोड यांना उमेदवारी दिली जात असल्यास त्यांना आपला विरोध कायम राहील असा इशारा त्यांनी दिला. यवतमाळच्या पुसदमध्ये त्या बोलत होत्या. आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्ष विरोधकांची विकेट घेण्यासाठी तयार आहे, आमचे कार्यकर्ते कामाला लागलेत असा इशारा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी गोंदियात दिला. आगामी लोकसभा निवडणुकीत भंडारा गोंदियामध्ये काँग्रेसचा उमेदवार निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. देशघटनेनुसार आणि कायद्यानुसार चाललेलं नाहीये, त्यामुळे हुकुमशहा सरकारला खाली खेचण्यासाठी बहुजनांनी एकत्र यायचं आवाहन विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी चंद्रपूरमध्ये केलं. ते ओबीसी मोर्चात बोलत होते आणि आता बहुजनांच्या हक्काचं संरक्षण करण्याची वेळ आली आहे. बहुजन जागा न झाल्यास तो गुलाम होईल असा इशारा त्यांनी यावेळी दिला.